नमस्कार, मी दीपा बाणाई, news marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बघूया सविस्तर वृत्त. जळगाव शहरात आषाढी एकादशी निमित्त विविध संस्थांतर्फे विठ्ठल रुक्माईच्या पालखीचे आयोजन करण्यात आले. तसेच विठ्ठल रुक्माई मंदिरांमध्ये साबुदाणा खिचडीचे वाटप करण्यात आले. आषाढी एकादशी निमित्त जळगाव शहरातील समर्थ कॉलनीतील गिरणा टाकी परिसरात असलेले विठ्ठल रुक्माई मंदिरात सालाबादाप्रमाणे यावर्षीही साबुदाणा खिचडीचे भक्तगणांसाठी श्री अशोक मावळे व मित्र परिवारातर्फे वाटप करण्यात आले. यामध्ये मावळे परिवाराने सहभाग घेतला. त्याचप्रमाणे मोरे परिवार यांनी देखील याच मंदिरात त्यांच्यातर्फे साबुदाणा खिचडी प्रसादाचा वाटप केला. या प्रसंगी खिचडी वाटप करताना अशोक मोरे, मुकेश मोरे, राजेश मोरे व मित्र परिवार उपस्थित होते. तसेच विश्वकर्मा महिला मंडळातर्फे जळगाव शहरातील हरिविठ्ठल नगरात विठ्ठल रुक्माईच्या पालखीचे आयोजन करण्यात आले होते. या दिंडीने परिसरातील नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. हरिनामाचा गजर करत या पालखीची सांगता विश्वेश्वर महादेव मंदिरात करण्यात आली. त्यानंतर या मंदिरात विश्वकर्मा महिला मंडळातर्फे भक्तगणांसाठी साबुदाणा खिचडीचे वाटप करताना महिला मंडळाचे अध्यक्षा बेबीताई सुतार, रत्नाबाई, संगीताबाई निकम, कमलबाई पाटील, विमलबाई राजपूत, अलका कुमावत, सुनंदाबाई राजपूत, नलूबाई सुतार, सुरेखा पाटील, ज्योती निकम, आशाबाई राजपूत, कल्पनाबाई पाटील, मीराबाई सुतार, जिजाबाई हटकर, उषाताई फुलपगारे या सर्व महिला उपस्थित होत्या. दीपा बाणाईत यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.